रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सामाजिक काम करताना हर तऱ्हेच्या तक्रारी सामाजिक कामामुळे आपल्याकडे येत असतात आणि आत्तापर्यंत जवळजवळ या वीस ते बावीस वर्षामध्ये, पंचवीस वर्षामध्ये एवढं काम करताना, एवढ्या केसेस बघताना जेवढं वाईट वाटलं नव्हतं ते आज खूप मन भरून आलं आहे आणि खूप वाईट वाटतंय की एक एक वेळेला खूप निगेटिव्ह व्हायला होतं की हे काम आपण सोडूनच दिलं पाहिजे, नको आपल्याला आता नाही हे सहन होत. त्याचप्रमाणे तुम्ही बघताय की आता रत्नागिरीमध्ये जी चर्चा चालू आहे, महाराष्ट्र हादरलाय की रत्नागिरीमध्ये एक कोल्हापूरचा माणूस येतो काय, तो राहतो काय, त्याचा मुलगा आणि तो दुर्वास दारूवाला दुर्वास पाटील याच्या संदर्भात राकेश जंगम याची आई माझ्याकडे जवळजवळ आठ ते नऊ महिने झाले माझ्याकडे आल्या होत्या आणि माझ्याकडे मदत मागत होत्या की मी वारंवार माझा मुलगा आठ नऊ महिने झाले बेपत्ता आहे, मी पोलीस स्टेशनला, जयगड पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि पोलीस माझ्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत आहेत, तर आपण मला मदत करा. या वंदना जंगमना त्यांची पूर्वकल्पना आणि त्यांचा पूर्ण विषय समजून घेऊन मी पालकमंत्र्यांना भेटले. माननीय उदयजी सामंत साहेब यांनी स्पेशली म्हणजे अगदी धनंजय कुलकर्णी साहेब यांना, एस पी साहेबांना या प्रकरणामध्ये लक्ष घालायचं निर्देश दिले होते आणि त्याप्रमाणे आम्ही धनंजय कुलकर्णी यांना, मी स्वतः वंदना जंगम यांना घेऊन धनंजय कुलकर्णी यांना या विषयासाठी, या केससाठी राकेश जंगम बेपत्ता आहे आणि दुर्वास पाटील या दारूवाल्यानेच आमच्या मुलाला गायब केलेला आहे, आम्हाला आमचा मुलगा आणून द्या, आमचा मुलगा सुखरूप मिळाला, आम्हाला बास आहे, आमचं काही म्हणणं नाही, असं ती आई वारंवार म्हणत असताना आणि मीही वारंवार साहेबांना सांगत असताना साहेबांनी त्यावेळेला फक्त आणि फक्त जयगड पोलीस स्टेशनचे जे P S I Kuldeep Patil आणि त्यांचे सहकारी यांच्याकडून फक्त माहिती घेत राहिले आणि आम्हाला ती माहिती देत राहिले, पण पुढे काहीही तपास झालेला नव्हता. आणि शेवटी आज आठ नऊ महिन्यांनी अचानकपणे शनिवारी रात्री एकतीस तीस एकतीस तारखेला शनिवारी रात्री साडेनऊ वाजता वंदना जंगम यांना जयगड पोलीस स्टेशनला बोलावून घेण्यात आले आणि तिथे सांगण्यात आले की एक भक्ती मयेकर नावाच्या मुलीचा मर्डर या दुर्वास पाटीलने केलेला आहे आणि त्यामध्ये आत्ता त्याला आम्ही तपास करताना आम्हाला त्याने राकेश जंगम याचाही खून केलेला असल्याचे आत्ता कबूल केलेले आहे. हे सांगितल्यानंतर त्या आईची अवस्था काय झाली असेल? आम्ही आज एवढे महिने तुमच्याकडे पोलिसांकडे फेऱ्या मारतोय, नाव घेऊन, आरोपीचं नाव घेऊन आम्ही सांगतोय आणि तरीही त्याला कुठलाही प्रकारचा चौकशी तपास, चौकशी ही कोणीही करतं, त्याप्रमाणे नुसत्या चौकशा केल्या म्हणजे झालं का? नाव का घेतोय आम्ही एवढं प्रॉपरली त्याचंच, दुसऱ्या कोणाचंही नाव आम्ही घेतलं नाही. तरीही पोलिसांनी, जयगड पोलिसांनी जाणीवपूर्वक दुर्वास पाटीलच्या बारमध्ये फुकटची दारू मिळते आणि पैसे मिळतात म्हणून त्याच्याशी संगनमत करून राकेश जंगमचा खून दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. जयगड पोलीस तेवढेच जबाबदार आहेत आणि तो दुर्वास पाटीलचा बापही तेवढा जबाबदार आहे, कारण की ज्या वेळेला बेपत्ता झाल्याची तक्रार, राकेश जंगम बेपत्ता झालेला आहे त्याची तक्रार जेव्हा आम्ही घेऊन गेलो होतो, त्याच्या आईने तक्रार दिल्यानंतर गावामध्ये पोलीस तिथे चौकशीला आले तसं दाखवलं, मुद्दाम दाखवलं आणि खूप गोंधळ घातल्यानंतर मग राकेशला त्यांनी आणला सुद्धा. पोलिसांनी दुर्वास पाटीलकडून राकेशला आईकडे हजरही केला होता. अर्धा तासाच्या वर तो राहिला नाही, वीस की बावीस मिनिटं तो तिथे थांबला. आईला त्याने बऱ्याच गोष्टी सांगितल्या, त्यामध्ये त्याने सांगितलं की तिथे असणारा जो वीर होता तो वीर तिथे दारू प्यायल्यानंतर त्याने बरंच काही नाही, वीरनी नाही, गिरायक गेल्यानंतर उशीर का झाला हो, आम्हाला वेळ जातो, तुम्ही दुकान उघडायला उशीर का केला, तसं काहीतरी मालक आणि ह्या वीरचं झालं. ह्या दुर्वास पाटीलला त्याचा राग आला आणि त्याने वीरला बेरे खूपच बेदम मारहाण केली आणि त्या मारहाणीत त्या वीरचा जीव गेला. वीरचा जीव तिथे गेल्यानंतर राकेशला सांगण्यात आलं की तो बेशुद्ध पडलाय. दुपारच्या बारा वाजता वीरचा मृतदेह त्याच्या घराच्या पाठीमागे, त्याची बायको घराच्या बाहेर पडली होती कुठल्या कामासाठी, ती दुर्वासने बघितली, ती गेलेली आणि त्याची जी म्हातारी आई आहे ती मागच्या दारात लगेच येणार नाही असे बघून त्या वीरचा मृतदेह घराच्या पाठीमागे नेऊन ठेवला, असं राकेशच्या आईने मला स्वतः सांगितलं होतं आणि आम्ही एस पी साहेबांना सांगितलं होतं. एस पी साहेबांनी, धनंजय कुलकर्णींनी जयगड पोलिसांकडे चौकशी केली. आता जयगड पोलीसच जर त्या गुन्ह्यामध्ये, त्या आरोपीमध्ये त्याला मदत करत होते, त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं होतं आणि तेही तेवढे सामील होते, म्हणूनच ते थातूर मातूर उत्तरं देऊन आम्हाला परत पाठवत होते आणि आम्हाला योग्य ती उत्तरे मिळत नव्हती. तरीही मे महिन्याच्या सुमारास शेवटी नाईलाज म्हणून मी व्हिडिओ तयार करणार होते, त्यांना घेऊन वंदना जंगम यांच्याबरोबर माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन वंदना जंगम यांचं म्हणणं आम्ही व्हिडिओद्वारे तुमच्या सगळ्यांसमोर मांडणार होतो आणि ते मांडायची वेळ मला मिळाली नाही, कारण की मी माझ्या काही पर्सनल घरगुती कारणानिमित्त रत्नागिरीच्या बाहेर आल्यानंतर आज दोन तीन महिने झाले मी रत्नागिरीत नसल्यामुळे तिथे मी काही फोनवरून जेवढी कामं करू शकते तेवढी करतीये, पण वंदना जंगम यांचे वारंवार फोन मला अजूनपर्यंत येत होते आणि येत आहेतही. तर त्यांच्या फोनला मी काय उत्तर देऊ आणि मी काय बोलू, कारण की मला व्हिडिओ बनवायचा होता, त्यांची आपबीती सगळी मांडायची होती आणि तेवढ्या वेळामध्ये धनंजय कुलकर्णींची बदली झाली. आत्ताचे एस पी साहेब आलेले आहेत, ते खूप चांगले आहेत, खूप चांगलं काम करतायत ते. आमच्या खूप अपेक्षा वाढवल्यात त्यांनी, कारण की त्यांच्यासारखं काम जर त्यांनी केलं तर त्यांच्या हाताखालच्या लोकांकडूनही त्यांनी करून घ्यावं ही विनंती आहे. कारण की जयगड पोलीस हे दुर्वास पाटीलच्या घरी धुणी भांडी करायचंच फक्त बाकी ठेवलेलं आहे साहेब. तुम्ही माहिती घ्या, तिथे पोलिसांची प्रतिमा काय आहे, हा दुर्वास पाटील एवढा का माजला होता आणि त्याने पहिला खून कसा पचवला, तो पचला म्हणून राकेश मेला आणि राकेश मेल्यानंतर पुन्हा भक्तीला मारायची हिंमत त्याची झाली, कारण की जयगड पोलिसांनी त्याला अभय दिलेलं होतं, त्याला आपल्याला आता काहीच होणार नाही ही जेव्हा मनात मध्ये त्याला कन्फर्म झालं, म्हणूनच त्याने पुढचे हे खून केलेले आहेत. म्हणून माझा आरोप आहे आणि माझी तक्रार आहे की ह्या जयगड पोलिसांची चौकशी करा, त्यांना ह्या खात्यामध्ये ठेवू नका, त्यांना बडतर्फ करून टाका. पोलीस खात्यात काम करायची ह्या जयगड पोलिसांची Kuldeep Patil, P S I Kuldeep Patil यांनी जाणीवपूर्वक दुर्वास पाटीलने केलेल्या खुनांकडे दुर्लक्ष करून हयगय केलेली आहे, कामात कसूर केलेली आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्या दुर्वास पाटीलच्या बापाचीही चौकशी करा, कारण की दुर्वास पाटीलच्या बापाने स्पष्टपणे वंदना जंगम यांना सांगितलं होतं की तुम्ही आमच्याकडे राकेशला मा बोलवायला येऊ नका, आम्ही राकेशला सोडू शकत नाही, राकेशला सोडला तर आमच्या गळ्याला फास लागेल. हा दुर्वासचा बाप कसा काय बोलला, कारण की त्याला आपला पोरगा काय करतो ते माहिती आहे, माहीत होतं. आणि आज तारीख दोन तारीख आहे, एक तारखेला पोलिसांनी तो सावल जो बार आहे दुर्वास पाटीलचा बार जिथे त्याने हे मर्डर केले, तो बार कालपासून कसा काय उघडा झालेला आहे, तिथे दारू विक्री कशी काय चालू झालेली आहे आणि तिथे लोक दारू घ्यायला का येत आहेत आणि पंचनामा झाल्यानंतर तो बार सील का केलेला नाही आणि त्या बारमध्ये अजून बऱ्याच काही गोष्टी घडलेल्या असू शकतात, त्याच्याकडून अजून बरीच माहिती मिळू शकते आणि त्यासाठी तो बार सील करणं गरजेचं आहे. आणि कोणाचा अभय मिळालाय की तो बार पुन्हा चालू झालाय आणि त्या बापाची का चौकशी केली नाही? आपला मुलगा एवढा पिसाटलेला आहे आणि त्याने हे एवढे खून पचवायचा प्रयत्न केलेला आहे आणि हा दुर्वासचा बाप त्याला मदत करत होता, कारण की जंगमच्या आईला त्यांनी स्पष्ट बापाने सांगितलं होतं आम्ही राकेशला सोडू शकत नाही. म्हणजे राकेशला धरण्यात आणि कोंडून ठेवण्यात आणि मर्डर करण्यात दुर्वास पाटीलच्या बापा दुर्वास पाटील बरोबर त्याचा बापही तेवढा सामील आहे आणि जयगड पोलीसही तेवढे सामील आहेत. म्हणून माझी एस पी साहेबांना विनंती आहे की पालकमंत्र्यांनी ज्याप्रमाणे काल परवाला मला दोन तीन वेळा ह्या केसच्या संदर्भात आपल्या उदय सामंत साहेबांनी खूप मदत केलेली आहे, वेळोवेळी डायरेक्शन दिलेले आहेत आणि साहेब पोलिसांना विनंतीही केलेली आहे की या ज्या बाई आहेत त्यांच्या मुलाचा शोध झाला पाहिजे म्हणून. तर साहेब, आता तुमच्याशी पालकमंत्री कालच बोललेले आहेत आणि तुम्ही आम्हाला शब्द दिलेला आहे की त्या खुन्यांना सोडणार नाही, पण ह्या खुन्यांना मदत करणाऱ्या पोलिसांनाही सोडू नका आणि त्या दारूवाल्याच्या बापाचीही चौकशी करा की तो कसा काय बोलला राकेशला आम्ही सोडू शकत नाही, म्हणजे राकेशला धरलेला आहे हे त्याला माहीत होतं आणि तो बार बंद झाला पाहिजे. त्या बारमध्ये खूप काही गोष्टी अनैतिक झालेल्या आहेत, तर सगळ्याची चौकशी झाली पाहिजे एवढी मी विनंती करते साहेब तुम्हाला. लवकरच मी आले की आपण भेटूयाच. आपण चांगलं काम करताय. हा मर्डर ओपन झाला नसता, पण जर तो जयगड पोलिसांच्या हातात असता तर आज हे काम रत्नागिरी शहराच्या पोलिसांनी केल्यामुळे चुकून का होईना एकाचा एका खुनाचा शोध घ्यायला गेल्यानंतर दुसऱ्या खुनाचा तपास लागलेला आहे आणि अशा बऱ्याच गोष्टी अजून बाहेर पडायच्या आहेत. साहेब, तुम्हाला विनंती आहे की त्या बारची चौकशी झाली पाहिजे, त्या बार मालकाची चौकशी झाली पाहिजे आणि या खुन्याला आता फाशीची शिक्षाच झाली पाहिजे, ही आमची विनंती आहे आमच्या तमाम रत्नागिरी शहरवासीय नागरिकांची, रत्नागिरी जिल्ह्याची आणि या कोकणात अशा गोष्टी घडव घडवणार. राकेश जंगम याच्या आईच्या संदर्भात आणि राकेश जंगमबद्दल बोलत होते आणि माझे आहे ते आरोप सगळेच्या सगळे जयगड पोलिसांच्या विरोधातच आहेत, कारण की जयगड पोलिसांनी जाणीवपूर्वक दारूवाला दुर्वास पाटील आणि त्याच्या बापाला पाठीशी घालण्याचंच काम आत्तापर्यंत केलं. चुकून भक्ती मयेकरचा मर्डर झाला आणि त्याच्यातून ज्याने खून केलाय त्याने दुसरा खून केल्याचं कबूल केलं, ते सुद्धा जयगड पोलिसांना नाही तर रत्नागिरी शहर पोलिसांना. आणि त्याच्यातून तो जो शोध लागलेला आहे त्यामध्ये जयगड पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे आणि होतीच, कारण त्यांनी कधीच आम्हाला राकेश जंगमबद्दल कोणतीच योग्य ती माहिती दिली नव्हती आणि वेळ मारून नेलेली होती. आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी घडल्या त्याला जयगड पोलीस तेवढेच जबाबदार आहेत आणि त्यांनी केलेल्या गोष्टींमुळे पुढचे खून करण्यात दुर्वास पाटीलला यश आलं आणि त्यासाठी जयगड पोलिसांमधील पी एस आय पाटील याला ताबडतोब निलंबित करावे अशी माझी मागणी आहे. कारण शनिवारी कारण हा पी एस आय पाटील या वंदना जंगमच्या शेजारी राहतो, तिथे रूम घेऊन राहतोय आणि रोज त्या त्याचं तोंड बघून आज तरी आपल्याला हा काहीतरी निरोप देईल, आज तरी माझं काहीतरी काम होईल म्हणून तो दिसला की त्याच्याकडे आशेने बघत होत्या. शनिवारी ज्या वेळेला रात्रीच्या साडेनऊ वाजता जयगड पोलीस स्टेशनला वंदना जंगम यांना नेण्यात आलं, त्यावेळेला वंदना जंगम यांना सांगण्यात आलं की भक्ती मयेकरचा खूनाच्या तपासामध्ये तपास करताना दुर्वास पाटील याने तुमच्या मुलाचा मर्डर केलेला कबूल केलेला आहे. आणि हे सांगतंय कोण? तिथे असलेले वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि हा P S I Patil, Kuldeep Patil. लाज वाटायला पाहिजे अरे तुम्हाला की ज्या जे एवढे दिवस, आज दीड वर्ष होईल, सव्वा वर्ष उलटलं, सव्वा वर्षाने तुम्ही येऊन सांगताय की तुमच्या मुलाचा मर्डर झालाय. एवढे दिवस आम्ही नाव घेऊन सांगत होतो. जयगड पोलिसांनी खरंच सांगावं की त्यांना माहीत नव्हतं म्हणून. या सगळ्या घटना जयगड पोलिसांना माहीत होत्या आणि त्यांनी जाणीवपूर्वक दाबून ठेवलेल्या होत्या. आणि कुठेतरी वर देव बसलेला आहे आणि तो सगळ्याचा हिशोब घेत असतो. हा मर्डर पचेल असं ज्याला वाटलं होतं तो ॲटोमॅटिकली दुसऱ्या मर्डरमध्ये आपला कबुली जबाब देऊन बसतो आणि त्यांचं पितळ उघडं पडतंय. आज त्या शनिवारी त्या आईला तुम्ही तिथे येऊन सांगताय की आता तुमच्या मुलाचा मर्डर झालेला याने कबूल केलाय आणि आम्हाला माफ करा, आमचं चुकलं, आम्हाला माफ करा. हे कुठल्या तोंडाने तुम्ही माफी मागताय आणि का मागताय? आता लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुमच्या पोराबाळांवर पण अशी वेळ आली ना की त्यावेळेला आठवा की आपण केलेली पापं कधी विसरू नका. नक्कीच तुमचं हे पहिलं पाप नाहीये, याच्या आधी सुद्धा बरीच पापं करून तुम्ही बसलेले असाल आणि त्या सगळ्याची फेड कुठेतरी देव करणार आहे एवढं नक्कीच. आता यापुढे तुम्ही माफी मागण्याचा सोपस्कार पार पाडू नकात आणि त्या आईकडे तिचा मुलाचा खून झाल्यानंतर तिला निरोप देऊन हा खून झालेला सांगून जर तुम्ही माफी मागत असाल तर तुमच्यासारखे नालायक तुम्हीच आहात. तुमच्यावर कारवाईही होणारच आहे. त्यासाठी मला पुढे कोर्टामध्ये आणि तुमच्या वरिष्ठांकडे जावं लागलं तरी चालेल, पण माफी मागणाऱ्यांनो तुमच्या थोबाडावर डांबर आणि काळं काळी शाई फेकून आमचा निषेध आहे. आज मी तिथे नाहीये म्हणून तुम्ही वाचलाय, पण जेव्हा कधी माझ्या तावडीत सापडाल त्यावेळेला आमची महिला आघाडी सगळीच्या सगळी तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. हा माझा इशारा आहे. एस पी साहेब, तुम्हाला विनंती आहे की ह्या जयगड पोलिसांची तुम्ही चौकशी करा आणि ह्या केसमध्ये त्यांना अजिबात इन्व्हॉल्व करून घेऊ नका. आम्ही स्पष्टपणे सांगतोय की या केसचा तपास या जयगड पोलिसांपासून लांब ठेवा, कारण की यांना आता स्वतःचीही काळजी लागून राहिलेली आहे. दुर्वास पाटीलचे गुन्हे लपवता लपवता हे स्वतः गुन्हेगार बनलेले आहेत आणि स्वतःचे गुन्हे लपवायला हे तपास योग्य करणार नाहीत. म्हणून कोणत्याही तपासामध्ये, या दुर्वास पाटीलच्या कोणत्याही तपासामध्ये जयगड पोलीस, कुलदीप पवा पाटील आणि त्याची टीम यांना यापासून लांब ठेवावं ही कळकळीची विनंती.